नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी चालली आहे हुरडा खायला माझ्या गावाला, म्हणजेच मंगळवेढामधील बोराळे या गावाला. हे गाव बोरांसाठी म्हणून खूप प्रसिद्ध आहे. सकाळी सात वाजता गाडीने निघालो टेंभुर्णी या मार्गाने पंढरपूरच्या दिशेने. वाटेत जोगेश्वरी मिसळचा आस्वाद घेऊन पोट खुश झाल्यावरती पुढे प्रवासाला निघालो. वाटेत भिगवणचं हे बॅकवॉटर लागतं. पुणे ते पंढरपूर हे दोनशे दहा किलोमीटरचं अंतर पार करायचं होतं. हे पंढरपूर आलंय आता. पाच तासाचा प्रवास करून आम्ही बोराळ या गावी पोहोचलो. इथे आजचा मुक्काम करणार आहे. थोडं जेवून आवरून mal shidhappa मंदिर बघायला आलो. हे खूप जुनं पुरातन मंदिर आहे. इथे छोटीशी विहीर, चिंचेची झाडं आणि एक जुनं वडाचं झाड बघायला मिळालं. खूप जुनं मंदिर हे भैरोबाचं मंदिर. या मंदिराची पुनर्रचना एकोणीसशे सत्त्याण्णव साली झाली. इथे छोटे मोठे सांस्कृतिक कार्यक्रम, लग्नकार्य होत असतात. बॅक साईडला छोटासा तलाव देखील आहे.
आता आलोय बसवण्णाच्या मंदिरात. इथे मोठ्या आकाराचा नंदी बघायला मिळतो. हा नंदी आकाराने वाढत असल्यामुळे लोकांनी त्याच्या पाठीमध्ये तार खुपसली अशी आख्यायिका आहे. त्याच्या पुढेच पाच पिंड आहेत. इथे श्रावण महिन्यात महाशिवरात्रीला मोठा उत्सव असतो. मंदिरातलं दर्शन घेऊन आमची गाडी निघाली हुरडा पार्टीला. हुरडा म्हणजे कोवळी ज्वारी. ज्वारीची कणसं भाजून ती हातावर चोळली जातात. त्यातले तीस ते चाळीस दाणे बाहेर येतात, तोच म्हणजे हुरडा. हा खूप पौष्टिक असतो. वर मोकळं आकाश, खाली काळी माती, मध्ये स्वच्छंद हवा म्हणजे एक थेरपीच असते. इथे ज्वारी, ऊस, सूर्यफूल, हरभरा अशी पिके घेतली जातात. हे आमचं शेत आहे. याला शेंदाड म्हणतात. याची भाजी करतात. हुरड्यासोबत शेंगदाणे, चटणी, गूळ, मीठ याची चव खूप छान लागत होती.
ही गोरा आणि सर्जाची जोडी. बैलगाडीत बसण्याचा आनंद काही वेगळाच होता. राहिलेला हुरडा झोडून तो आम्ही घरी घेतला. विठ्ठलाच्या मंदिरासमोर इथे दर रविवारी बाजार भरतो. छोटीशी hurda party करून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या प्रवासात. बाय.